मित्रांनो नमस्कार, आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की मित्रांनो, आता गणेशोत्सवाचे दिवस चालू आहेत. प्रत्येकाच्या घरी गणपती बाप्पा येऊन विराजमान झालेले आहेत. त्याचबरोबर गल्लीबोळामध्ये, वाड्या वस्त्यांमध्ये छोटे मोठे मंडळ स्थापन करून त्यामध्येही गणराजांची मूर्ती विराजमान झालेली आहे. आणि त्या ठिकाणी किंवा आपल्या घरगुती गणपती बसलेल्या ठिकाणी भाविक भक्त मनोभावे त्या गणरायाची पूजा करतात, अर्चा करतात आणि सांज सकाळी दोन्ही टाइम आरती करतात. बरोबर. आरती केल्यानंतर एक सुंदर आणि असं एक नाद मधुर अशी प्रार्थना केली जाते, ती तुम्हाला बऱ्याच लोकांना माहीत असेल. तर त्या प्रार्थनेबद्दल बऱ्याचशा लोकांना माहीत नाही ही प्रार्थना कोणी लिहिली, का लिहिली, त्याचा अर्थ काय आहे. मग आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्या प्रार्थनेबद्दल काही विषय जाणून घेणार आहोत. तर जास्तीचा वेळ न घेता विषयाला सुरुवात करूया. मित्रांनो, आपलं हिंदू धर्मशास्त्र सांगतंय की कोणतीही पूजा, धार्मिक पूजा किंवा धार्मिक विधी करताना अगोदर समजून घेणं गरजेचं आहे, मग नंतर करण्यात त्याचा फायदा आहे. ती प्रार्थना कोणती आहे तर आपण आरती झाल्यानंतर सुख सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, ही आरती झाल्यानंतर शेवटी आपण काय म्हणत असतो सर्वजण, घाली लोटांगण वंदन चरणम डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भयवाळीन म्हणे नमा तुमेव माता च पिता तुमेव तुमेव बंधू च सखा तुमेव तुमेव विद्याधरम तुमेव तुमेव सर्वम मम देव देव. अजून पुढे तर मग या या प्रार्थनेचा अर्थ काय असावा बऱ्याच लोकांना माहित नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या सर्व प्रार्थनेचं विश्लेषण करणार आहोत. तर मित्रांनो, जी मूळ प्रार्थना आहे ती चार कडवांची आहे आणि पाचवं जे कडवं आहे ते एक मंत्राचं कडवं आहे. हे आपण पहिल्यांदा समजून घेतलं पाहिजे. मित्रांनो, त्या प्रार्थनेच्या बाबतीत महत्वाची बाब सांगायची अशी की हे जे चारही कडवे जे आहेत ते चार कवींनी लिहिलेले आहेत. त्यांचे कवी सुद्धा वेगवेगळे आहेत आणि लिहिले गेले असताना ती प्रार्थना वेगवेगळ्या कालखंडामध्ये लिहिल्या गेलेली आहे. त्याचबरोबर हे पाचवं जे कडवं आहे ते संपूर्ण मराठीमध्ये आहे आणि जे उरलेले चार चार कडवे आहेत ते पूर्णतः संस्कृतमध्ये आहेत. त्याच भक्तांना असं वाटत असेल की ही जी प्रार्थना आहे ही प्रार्थना फक्त गणरायांच्या बाबतीत बोलली जाते किंवा गणरायाची आरती झाल्यानंतर आपण ही प्रार्थना म्हणावी असं, तर तसं काही नाही. कोणत्याही देवाच्या आरतीनंतर ही प्रार्थना म्हणण्याचा प्रघात आपल्या हिंदू धर्मामध्ये आहे. जी प्रार्थना आहे ही वेगवेगळ्या कवींनी लिहिलेली आहे आणि वेगवेगळ्या कालखंडामध्ये लिहिलेली आहे. तर हे चारही पाचही कडवे एकत्र करून ती प्रार्थना जुळून आणलेली आहे. आणि ही जी प्रार्थना आहे यामध्ये गणपतीला उद्देशून एकही कडवं नाही किंवा एकही शब्द नाही, तर हे सर्व शब्द हे सर्व कडवे श्रीकृष्णांना उद्देशून आहेत मंडळी. मित्रांनो, जे कडवे आहेत, जी प्रार्थना आहे त्या प्रार्थनेच्या कडव्यासहित आपण शब्दशः अर्थ बघूया. या कडव्यांचा कोणता कोणता अर्थ होतो, काय काय अर्थ होतो. तर प्रार्थना झाल्यानंतर आपण लागलीच म्हणतो, घालीन लोटांगण वंदन चरणम डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भवे वाळीन म्हणे नमा. ही जी आपण आता प्रार्थना जी गायली ती प्रार्थना श्री संत नामदेवांनी तेराव्या शतकामध्ये लिहिली आणि ती प्रार्थना म्हणजे अत्यंत सुंदर अशी रचना आहे. त्या प्रार्थनेमध्ये संत नामदेव श्रीकृष्णांना सांगतात, हे भगवंता, तुला मी लोटांगण घालेन, तुझ्या चरणांना मी वंदन करेल आणि माझ्या डोळ्यांनी तुझे रूप पाहिल. आणि एवढेच नाही का तुला प्रेमाने आलिंगन देऊन अत्यंत मनभावे तुला मी ओवाळीन. असा भावार्थ त्या संत नामदेव महाराजांनी लिहिलेल्या प्रार्थनेतून होतो. तर आता आपण पुढे बघूया. त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बंधू च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. हे आता जे आपण कडवं ऐकलं मंडळी, हे संस्कृतमध्ये लिहिलेलं आहे कडवं. तर हे आठव्या शतकामध्ये लेखन केलंय आद्यगुरु शंकराचार्यांनी गुरुस्तोत्र या ग्रंथामध्ये या लिहिलेलं आहे. मित्रांनो, आता आपण जी प्रार्थना जी प्रार्थनेचं कडवं ऐकलं, गायलो, म्हणलो, तर या कडव्याचा अर्थ असा होतो, हे भगवंता, तूच माझा पिता आहे, तूच माझी माता आहे, तूच माझा बंधू आहे आणि तूच माझा सखा आहे, मित्र आहे, तूच माझं ज्ञान आहे, तूच माझं धन आहे आणि तूच माझं सर्वस्व आहे भगवंता.
असा भावार्थ म्हणजे असा अर्थ या प्रार्थनेचा होत असतो. तर मित्रांनो, अजूनही पुढे आपण बघणार आहोत. कायेन वाचा मनसेंद्रियर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभावात करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणापि समर्पयामी. हे आता जे ऐकलेलं आपण, तुम्ही ऐकलेलं कडवं, मी गायलेलं कडवं जे आहे ते श्रीमद भागवतातील आहे आणि हे कडवेची रचना महर्षी व्यासांनी केलेली आहे. तर मित्रांनो, या कडव्याचा अर्थ असा होतो, श्रीकृष्णांना उद्देशून म्हणलेलं आहे. तर श्रीकृष्णांना सांगायचं आहे, हे नारायणा, हे भगवंता, माझी काया, माझे बोलणे, माझं मन, माझी इंद्रिये, माझी बुद्धी, माझा स्वभाव आणि माझी प्रकृती यांनी जे काही कर्म मी करीत आहे भगवंता, ते सर्व मी तुला समर्पित करीत आहे. असा या कडव्याचा अर्थ होतो. आणि आता आरती झाल्यानंतर नंतर हे कडवं झाल्याच्या नंतर आपण आणखीन एक कडवं म्हणत असतो, तर ते कडवं ऐकूया. अच्युतम केशवम राम नारायणम कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधरम माधवम गोपिका वल्लभम जानकी नायकम रामचंद्रम भजे. हे जे कडवे आपण मित्रांनो ऐकले ना, तर ते आठव्या शतकामध्ये आद्य गुरु शंकराचार्यांनी अच्युता कष्टम या ग्रंथामध्ये लिहिलेले आहे. मित्रांनो, याचा अर्थ असा होतो, मी बसतो त्या अच्युताला, त्या केशवाला, त्या राम नारायणाला, त्या श्रीधराला, त्या माधवाला, त्या गोपीबा वल्लभाला, त्याच श्रीकृष्णाला, आणि मी बसतो त्या जानकी नायक श्री रामचंद्रांना. तर मित्रांनो, असा वरील कडव्यांचा अर्थ होतो. मित्रांनो, आपण जे आता गायलं त्याचा अर्थ असा होतो. तर याच्यानंतर आपण पुढे पाहणार आहोत, शेवटला आपण भजन गातो. भजन कोणतं आहे ते ऐकूयात. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हा जो सोळा अक्षरी मंत्र आहे तो मंत्र कली संतरण आणि या उपनिषदामधून हे वरील आपण सोळा अक्षरी मंत्र घेतलेला आहे आणि आरतीच्या शेवटी तो म्हणतात सगळे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रार्थना पाहिली. ही प्रार्थना वेगवेगळ्या कवींनी लिहिलेली, वेगवेगळ्या भाषेमध्ये लिहिलेली गेलेली आहे. ही प्रार्थना म्हणजे अत्यंत श्रवणीय, नाद माधुर्य जबरदस्त आणि तिची चाल तर एकदम जबरदस्त आहे आणि सोपी आहे, कुणालाही म्हणता येईल. आणि विशेष सांगायचं या प्रार्थनेचं महत्व असं आहे की ही प्रार्थना म्हणत असताना, ही प्रार्थना गात असताना भाविक पूर्णपणे तल्लीनच होऊन जाणार आणि मग ती गाणार, आणि गाता गाता तल्लीन झालं की तोच भाव देवापर्यंत पोहोचला जातो. तर मग असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर निश्चित सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका. तुम्ही पाहत राहा भ्रमण राज यूट्यूब चॅनल. धन्यवाद.